नमस्कार विद्यार्थी मित्रो, आता आपण इयत्ता बारावीचा जो फिजिक्सचा पेपर आहे आणि त्यामध्ये आपण <clears throat> बोर्डला अटेम्प्ट करत असताना कशा पद्धतीनं आपण अटेम्प्ट करणार आहोत हे इथं आपण बघणार आहोत. तर यामध्ये आपल्याला टोटल सोळा टॉपिक आहेत. ह्याच्यामध्ये पहिल्यांदा आपण मागील वर्षाचे जे पेपर्स आहेत मी इथं मेन्शन करतो आहे बघा. तर पहिली गोष्ट जी आहे ते फ अगोदरचे जे पेपर आहेत ते आपण डिस्कस करू आणि नंतर म्हणजे हे पहिला आकडा जो आहे मागील वर्षाचे पेपर हे दोन हजार चोवीस, तेवीस, बावीस आणि वीस. दोन हजार एकवीस साली कोरोना होता, त्यामुळं हे पेपर आपण डिस्कस करणार आहोत किती चार वर्षाचे. त्याचबरोबर दुसरं म्हणजे अभ्यासाचं नियोजन कसं असावं किंवा पेपर कसा लिहावा याच्यामध्ये ज्या टेक्निक्स आहेत त्या सांगणार आहे. त्याचबरोबर चौथं जे आहे लॉग टेबल कसा वापरावा, पाच नंबरला डायग्रॅम कशा असाव्यात किंवा प्रश्नाचं जे कॉन्फिडेन्शियल जे पे एक्झामिनर पेपर चेक करतात त्याच्यामध्ये ते ॲन्सरला मार्किंग कसं देतात हे आपल्याला सगळ्यामध्ये यामध्ये सांगणार आहेत. ही आहे ती सहा नंबरची गोष्ट आहे. त्यानंतर आता आपल्याला इथं वेटेज दिसतं आहे, म्हणजे जी दोन हजार पंचवीसची एक्झाम होणार आहे त्याच्यामध्ये पर टॉपिक कशामध्ये प्रकारे वेटेज दिलं आहे किंवा ऑप्शनसहित वेटेज कसं आहे. तर जो पहिला टॉपिक आहे रोटेशनल डायनॅमिक्स विथ ऑप्शन सात मार्काला आहे, विदाउट ऑप्शन पाच मार्काला, हे प्रत्येकाला माहीत असणं गरजेचं आहे. मॅक्झिमम कोणत्या टॉपिकला आपण प्रेफरन्स द्यावा हे आपल्या विद्यार्थ्यांना समजलं पाहिजे. याच्यासाठी हे टेक आपल्याला टॉपिकचे मार्क्स माहीत पाहिजे. Same fluid mechanical properties of फ्लूडसाठी आहे सात पाच, कायनेटिक थेरी सात पाच, थर्मोडायनॅमिक्स सात पाच. आणि याच्यानंतर म्हणजे सात मॅक्झिमम मार्क्स असणारे टॉपिक कोणता आहे तर वेव ऑप्टिक्स आहे सात पाचचा, इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन आहे सात पाचचा. म्हणजे हे टॉपिक तुमच्या स्टार मार्क्सवर असणं पाय गरजेचं आहे. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा आणि त्याचबरोबर सात नंबर आणि बारा नंबर हे टॉपिक तुम्ही मस्ट केलेलेच असणं गरजेचं आहे. त्यानंतर जो आपण सहा मार्काची कॅटेगरी घेऊया, म्हणजे एक मार्क कमी आहे ऑप्शनसहित आणि ऑप्शन सहा चार असं त्याचं डिस्ट्रीब्युशन आहे. पहिल्यांदा जो आहे तो सुपरपोजिशन ऑफ वेव्ह सहा मार्काला ऑप्शन विथ ऑप्शन आणि विदाऊट ऑप्शन चार मार्काचा फिक्स असणार आहे त्यामध्ये. त्यानंतर इलेक्ट्रोस्टॅटिक्स आपल्याला सहा चारमध्ये आहे, करंट इलेक्ट्रिसिटी सहा चार आहे, magnetic field due to electric current सहा चारमध्ये डिस्ट्रीब्युशन आहे, ए सी सर्किट सहा चार डिस्ट्रीब्युशन आहे आणि स्ट्रक्चर ऑफ ॲटम्स न्यूक्लिआय सहा चार डिस्ट्रीब्युशन आहे. हे आपण सेकंड प्रेफरन्सला ठेवणं गरजेचं आहे. आणि जेव्हा तुमचं हे सगळं कंप्लीट होणार आहे पहिला सेक्शन ए आणि सेक्शन बी, त्याच्यानंतर आपण जो पाच चारचा जो रेफरन्स आहे तो म्हणजे शेवटला थर्ड पॉईंटला जो ऑसिलेशन आहे किंवा इथं आपल्याला नेक्स्ट कोणता दिसतोय तर मॅग्नेटिक मटेरियल्स आहे, त्याच्यानंतर आपल्याला ड्युअल नेचर ऑफ रॅडिएशन आणि मॅटर आहे, हे आपण बघणं गरजेचं आहे आणि सेमी कंडक्टर डिव्हायसेस. अशा पद्धतीने हे शेवटला चार टॉपिक ठेवणं मस्ट आपण गरजेचं आहे. तर पेपर तुमचा जरी सत्तर मार्काचा असला तरी ऑप्शन सकट अठ्ठ्याण्णव मार्क्स आहेत. यामध्ये क्वेश्चन पेपरचं पॅटर्न पहिल्यांदा जसं सेक्शन ए असतो तो इथं आपल्याला डिस्कस केलेला आहे. हे पेपर दोन हजार चोवीसचे आहेत, चोवीसचा आहे. अगोदर नंतर आपण तेवीस, बावीस आणि अनुक्रमे वीस बघणार आहोत. तर section A, B, C, D मी इथं जास्त न वेळ घालवता आपण कशा प्रकारे क्वेश्चन विचारलेले आहेत किंवा काय आहेत इथं आपण बघू. तर सेक्शन एमध्ये पहिला जो क्वेश्चन आहे त्याच्यामध्ये दहा म मार्क्सचे काय आहेत, आपले मल्टिपल चॉईस क्वेश्चन आहेत आणि प्रत्येकाला एक मार्क आहे. मग आता इथं आपल्याला दिसून येतं की त्यांनी का अजून एक इन्स्ट्रक्शन ज्या ज्या काय काय दिले त्या आपण एक व्यवस्थित केअरफुली वाचल्या तर आपल्याला इथं कळतं की लॉक टेबल अलाउड आहे आणि जो कॅल्क्युलेटर आहे तो आपल्याला दिला जाणार नाही किंवा आपण तो बघायचाच नाही. Figure to the right indicates म्हणजे उजव्या बाजूला मार्क्स आहेत. Multiple choice type question, only the first attempt will be considered. आता हे तुम्ही विद्यार्थ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणजे पहिल्यांदा जो तुम्ही चॉईस केला आहे तोच तुमचा कन्सिडर केलेला जाणार आहे, दुसऱ्यांदा केलेला किंवा नेक्स्टमध्ये तुम्ही ते रॉंग कन्सिडर केलं जाणार आहे. मग आता सेक्शन ए जो दहा मार्काचा आहे, प्रत्येकी एक मार्क्स आहे. म्हणजे आता हा मोमेंट ऑफ इनर्शिया म्हणजे फर्स्ट टॉपिकमधला आला किंवा सरफेस टेन्शन हा तुमचा <clears throat> एक म्हणजे दहा क्वेश्चन आहेत, दहा एम सी क्यू. यामध्ये आपल्याला पहिला जो पॉईंट आहे तो आपल्याला पहिला जो ऑप्शन आहे म्हणजे तुम्ही समजा याचा आन्सर एट पाय सेंटीमीटर आहे, तुम्ही पहिल्यांदा सिक्स पाय सेंटीमीटर लिहिला आणि दुसरा बी म्हणजे ते क्रॉस करून नंतर एट पाय, म्हणजे हे तुमचं कन्सिडर केलं जाणार नाही. तर अशा पद्धतीने पहिला जो आपला दहा मार्क्सचे क्वेश्चन आहेत एम सी क्यू ते आपल्याला दिसून येतात. याच्यानंतर क्वेश्चन नंबर टू हा eight very short answer type आहेत आणि ह्याच्यामध्ये प्रत्येकी एक मार्क आहे. म्हणजे सेक्शन बी जेव्हा आपण बघणार आहे या सेक्शन बीमध्ये, सॉरी सेक्शन एमधला जो दुसरा आहे एट मार्कचे वन मार्कचे क्वेश्चन, डिफाईन सेंट्रिपेटल फोर्स म्हणजे वन लाईनर क्वेश्चन शॉर्ट, ज्याला आपण शॉर्ट ॲन्सर म्हणतो. असे आपले किती क्वेश्चन आहेत, आठ क्वेश्चन आहेत. म्हणजे प्रत्येकी किती मार्क्स असणार आहेत तुमचे, एक एक मार्क्स असणार आहेत. ह्या सेक्शन ए कंप्लीट झाला. आता सेक्शन ए हा ऑप्शनला नाही. टोटल मार्क्स आपल्याला किती मिळाले, दहा आपले एम सी क्यूचे आणि बरोबर आहेत का, दहा एम सी क्यूचे आणि हे आठ अठरा, अशा पद्धतीने सेक्शन ए अठरा मार्काचा आहे. सेक्शन बी सोळा मार्काचा आहे. ह्याच्यामध्ये काय दिलेलं आहे तर आठ अटेम्प्ट करा, म्हणजे प्रत्येकी दोन मार्काचं क्वेश्चन आहे, जेणेकरून ह्याच्यामध्ये आपल्याला काय काय विचारलेलं असणार आहे, explain the charge in the in in Sorry, change in internal body internal energy of the thermodynamic system, explain construction of a spherical wavefront by using Huygens principle, define magnetization S I unit, obtain differential equation with linear simple harmonic motion. म्हणजे अशा प्रकारचे क्वेश्चन आपल्याला विचारलेले आहेत. आता जर समजा हा दोन मार्काला क्वेश्चन असेल आणि हा चेक करताना कसं, तर आपल्याला ह्याच्यामध्ये फॉर्म्युल्याला हाफ मार्क असतो, फॉर्म्युला याला हाफ मार्क असतो. त्याच्यानंतर जो व्हॅल्यू पुट केलेले आहेत, एस आयमध्ये व्हॅल्यू पुट केलेले आहे त्याला हाफ मार्क असतो. जे ॲन्सर आहे त्याला हाफ मार्क असतं आणि हे ॲन्सरचं जे युनिट आहे त्याला हाफ मार्क असतो. अशा प्रकारे टोटल दोन मार्क्स असतात <clears throat> प्रॉब्लेमसाठी, जर प्रॉब्लेम दोन मार्काला विचारला आहे तर. आता पुढं याच्यामध्ये आपल्याला आठ अटेम्प्ट करायचे आहेत. तो त्याच्यामध्ये बघा आपल्याला सेक्शन बीमध्ये आठ अटेम्प्ट करायचे आहेत. ठीक आहे, तर क्वेश्चन किती दिले आहेत तर इथं बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, बारापैकी आपल्याला आठ आठ अटेम्प्ट करायचे आहेत आणि प्रत्येक दोन मार्क आहेत, सोळा मार्काला क्वेश्चन आहे. त्याच्यानंतर सेक्शन सी तीन मार्काचे क्वेश्चन चालू झाले. या तीन मार्काच्या क्वेश्चनमध्ये आपल्याला प्रॉब्लेम्स पण आहेत, त्याचबरोबर काय म्हणतो आपण डेफाईन डेफिनेशन किंवा आपल्याला एखादे डिरे डेरिवेशन डिराईव्ह करायला इथं वीस नंबरला विचारलेलं आहे आणि त्याचबरोबर ते डिस्टन्स वगैरे दाखवा म्हटलेलं आहे. म्हणजे हे जो सेक्शन सी आहे तो प्रत्येकी तीन मार्काला याच्यासुद्धा सुद्धा तुम्हाला किती आठ अटेम्प्ट करायचे आहेत. टोटल ऑप्शन्स आहेत एक दोन तीन चार पाच सहा, खाली सात आठ नऊ दहा अकरा बारा, बारापैकी तुम्हाला आठ अटेम्प्ट करायचे आहेत. म्हणजे बऱ्यापैकी तुम्हाला ऑप्शन्स अवेलेबल आहेत, फक्त सेक्शन ए विदाऊट ऑप्शन दिसतोय. त्याच्यानंतर सेक्शन डी, हा सेक्शन डीमध्ये आपल्याला तीन अटेम्प्ट करायचे आहेत. माझ्या मते याच्यामध्ये पाच क्वेश्चन आहेत. हा जो क्वेश्चन अरेंजमेंट आहे याच्यामध्ये जर डेरिवेशन लहान असेल तर त्यांनी काय केलेलं दिसतंय त्याच्यामध्ये हाफ डेरिवेशन आणि हाफ प्रॉब्लेम असा कन्सिडर केलेला आहे. तर हा दोन हजार चोवीसचा पेपर आहे. त्याच्यानंतर आपल्याला दो फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये झालेला पेपर, ह्याच्यामध्ये सेम मी तुम्हाला याचं पी डी एफ या व्हिडिओच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देणार आहे, ते तुम्ही सर्वांनी डाउनलोड करून त्याचबरोबर इतर विद्यार्थ्यांना ते तुम्ही पाठवू शकताय. अशा पद्धतीचं हे तुम्हाला पी प्रिव्हियस इयर क्वेश्चन जे की बोर्डला विचारले जाणार आहेत हे तुम्हाला येणार आहे. आता हे तुम्हाला भेटेलच. त्याचबरोबर याच्यानंतर मी एक व्हिडिओची सिरीज करणार आहे ज्याच्यामध्ये सगळेच्या सगळे तुमचे टॉपिक्स असणार आहेत. तर मी तुम्हाला थोडक्यात ते दाखवतो की जेणेकरून आपल्याला मी तिथं स्टार्टिंग करणार आहे. त्याच्यामध्ये आपण काय काय बघणार आहोत, तर आपण एखादा टॉपिक स्टार्ट केला तर त्याच्यामध्ये तो टॉपिक किती मार्क्सला आहे, विथ ऑप्शन, विदाऊट ऑप्शन. याच्यामध्ये मी तीन प्रकारे म्हणजे डेव्हलप डिवाईड करणार आहे. जो ऑप्शन विथ ऑप्शन सात मार्काला क्वेश्चन आहे ना, विदाऊट ऑप्शन पाच मार्काला आहे, म्हणजे पाच मार्क्स आपले फिक्स आहेत. काय करावं काय करू नये हे तुम्हाला त्यामध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर प्रिव्हियस इयर क्वेश्चन मी ते तर दोन हजार चोवीस, तेवीस, बावीस आणि वीस ह्यामध्ये काय काय प्रॉ क्वेश्चन करायचे हे तुम्हाला मी फिक्स सांगणार आहे. तर ह्याची मी एक व्हिडिओची सिरीज बनवेन आणि मला वाटतं मी हे तुमचे प्रॅक्टिकल एक्झाम येण्याच्या अगोदर बारावीच्या मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. त्यासाठी तुमचं सपोर्ट असणं गरजेचं आहे. आपण सर्व भरपूर विद्यार्थ्यांना हे शेअर करा, जेणेकरून हा उत्साह वाढत राहील. ठीक आहे, धन्यवाद.